सर्वांना दुसऱ्या बारीचा शाहिरी माना चुजरा माना चुजरा माना च आणि आता विशाल भुवांची बारी खूप काही बोलणार नाहीये बारी पंधरा मिनिटात संपवणार आहे तरी आणि बुवांना पहिल्यांदा सांगते की भुवा तुम्ही आता इथे भेटलाय मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगेल बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारीला नाराचा शोभेल असा पाहिजे लाणारपट पंच नको प्रश्नाचा उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणारा पाहिजे बुवा तुमच्या काही ते नुसतं काही बोलायचं असं नसतं म्हणून काय म्हणायचंय उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणार पाहिजे आणि कुठल्यासारखा भुंकणार नको तर सुराज गाणार पाहिजे बघा भुवा आले आणि बुवानी बारीक केली ना आता भुवानी नक्की बारीक केली काही नमन केली ते त्यांनाच माहिती आपण बेटाला बारे करतोय किती वेळ के बारी केली पाहिजे हे समजलं पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे विशाल तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाया पडायला आलात ना आता असं का म्हणाले तर बुवच्या बारीमध्ये चार मुली नाचत होत्या बघितल्यात ना सगळ्यांनी बघितलं की नाही तर बुवा तुम्ही आपण शक्तिगृह इथे करतोय थोडक्यात घेणार आहे गुवा आपण ते शक्तीगृह करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा तुम्ही कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे आणि गुवा येऊन चार मुली नाचवत तर गुवा तुम्ही एखादी लहान पोरं नाहीतर बापे सुद्धा नाचवायचं तरी चालला असता पण तुम्ही मुली नाचवता ही वेळ आली तुमच्यावर काय विशाल बुवा हा आणि त्यानंतर आणि नंतर बुवा बोलतात बुवानी चालवून वाजणारुवा तुम्ही माझ्या फताकड्या वाजवणार ना तर मी तुमच्या सुतलीबा वगैरे कुठे लपवून ठेवला असेल ना ते वाजवी तेव्हा हा आता टाइम नाहीये म्हणून जास्त काहीच बोलणार नाही त्यानंतर बुवांनी गवळण घेतली आता भुवानी गवळणीच्या आधी अजून एक काहीतरी गवळण घेतली अगं दे ना ग थोडं तुझं गवळ काय काय इथे बोलून गेली त्या भुवांची एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची काठ देतील ते भरतील त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटस काहीतरी गवळण छोटीशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता बुवा मला सांगा तुमच्या कोणत्या गवळणीला मी काढ देऊ बरोबर आहे की नाही बुवांची गवळण नंतर होती माझ्या डोईवर भरली रे भरली रे रे सुरुवात नाही झाली अजून बुवांची गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बळगून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं तरी एक बुवांची गवळण काय होती मला नाही कशाची भीती ग भीती ग तुझी लाखवतरी दी। मधी काहीतरी बोलले आता ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही ते आता बुवांनाच माहिती आहे तर काय भारी दिसते तुझी गरज बुवा गर। लग्न झाले जरा सांभाळून बारे युट्यूब वर येत हा बायको ना जर बारी ऐकली ना बायको येऊन कान पिळेल पहिला कोणाला फिकर बोलतोय बुवा काय चाललंय हा असो बघा काय म्हणायचंय शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घात आहे समजू नको वेळ्या ही भूमी सपाट आहे अरे प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको कारण बुवा इथे खूप काही बोलून गेले हिच्या फाताकडे वाजवतो निह्याव इथे हा बुवा तुमचा चीन टपाक डम डम करून सोडेन आणि बारी झापूक झुपूक करेन हा का म्हणून काय म्हणायचंय प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको हुआ, या वैदेशी शेलारशी शे तुझी गाए विशाल बुवा जर आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे नीट बघा उत्तर असं आहे केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे जर उत्तर बरोबर असेल तर गुवा बुवा जेव्हा दुसऱ्या बारीक येतील तेव्हा ते सांगावं की उत्तर बरोबर होत त्यानंतर गोल्डन इंडिया फैसिलिटी मॅनेजमेंट शशी गोळकर याच कडून पाचशे रुपयाचा पारतोषिक आलेलं आहे नाचमांड आभारी आहे आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटस गीत सादर करते बघा नीट लक्ष असू द्याय युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा याच्या तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं ना याच्या तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं ना युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गेली तर त्यांचं नाव युवा संघटन आडवली मंडळाच्या नावाने मुकडा गायचा होता तुम्ही गायला आहे जोडक्यात आणि त्यांच्याकडून मला पाचशे रुपयेच पार्क शिकायला आहे नाच मंडळ आभारी आहे कोकणी शशांक गाव टाकेवाडी संगमेश्वर यांनशे रुपयाचं पार्क शिकालेला आहे नाच मंडळाभारी आहे तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते जे एरोप्लेनचा क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पा जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते एक लक्ष झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात आणि नंतर माझी बारीनी संपवणार आहे झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही झाला विमानाचा बघा त्या एरोप्लेन मध्ये जी माणसं बसली होती ती काही काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती तर काही जण आईला भेटायला बाबाला भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही त्यांचा तिथे मृत्यू झाला आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तर मेडिकलच हॉस्टेल होत आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होती त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला म्हणून काय म्हणायचं मी लक्ष असू द्या अवकाशात होते प्रवासी आनंदात काही काही मसे करतात झाला विमानाचा अपघात सांग कशी ना दयाली देवा आनंदात काही काही मसे गंदा কোলাহল oh, করে श्रद्धांजली अर्पण करते आणि मी माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व जम, जमलेले त्यांना सुद्धा दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकली यासाठी आभार मानते आणि माझी बारी इथे संपवते आणि गुवाला दुसऱ्या बारी शुभेच्छा देते धन्यवाद